दहशतीचा आज कुठंतरी अंत होताना दिसतोय. प्रत्येक गावात मतदान केंद्रावर त्यांनी माणसं ओढून नेली, दोन दोन बुथं लावले, त्याचे परिणाम एवढे गेले, पैसे जर लोकांदेखत वाटले गेले हजार हजार रुपये. काही काही ठिकाणी तर ब- इतका अ, दबाव आणला का त्या कुटुंबांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते ते, काय दुसरी का मतदान करतील. पण त्यांना आज कळाल खऱ्या अर्थाने का ही सुप्त लाट काय होती. ते काल मला माझ्या गावात असं सांगितलं का पंधरा नव्या जिप्सी आणल्या तुझ्या घरापासून मिरवणुकीसाठी, एक हायवा गुलाले. आज ते फोन फोन उचलण्याच्या मनस फोन उचल.
आपण कार्य आपण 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 हॅलो, आपण कार्यकर्त्यांचा उत्साह पाहू शकतो, भारावून गेलेले कार्यकर्ते. आपण त्या आपण त्यांची अजून मुलाखती घेऊया. चला तर मग
आमच्यासारख्या तरुणांना जेवे मारण्याचे धमक्या दिल्या आणि जन जनशक्ती धनशक्तीचा पुरेपूर वापर केला. आम्हाला आमिष दाखवले, पण आम्ही कोणत्या आमिषाला बळी न पडता आज अमोल भाऊचा विजय खेचून आणलेला आहे. माझ्या सर्व वेल्हाळे ग्रामस्थांच्या वतीने आज हा भाऊंच्या विजयात आम्ही फार मोठं सहकार्य केलं. वेल्हाळे गावचे तरुण असन, ज्येष्ठ असन, लाडके बहिणी असन, लाडके तरुण असन, सगळ्यांनी आम्हाला आमच्या पाठीशी राहून वेळोवेळी मार्गदर्शन करून भाऊंच्या विजयात आज मोलाचा वाटा वेल्हाळे गावचा पण आहे.
आपल्यासोबत विकास मतकर साहेब आहे, त्यांच्याशी चर्चा करूया आपण.
आज या ठिकाणी खरंच चाळीस वर्षाचे जे आमच्यावरती अन्याय आणि जे दहशत चालू होती त्या दहशतीचा आज कुठेतरी एक अंत झालेला आहे आणि
बोलणार.
या आज कुठेतरी या दहशतीचा अंत झालेला आहे. आणि एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा अमोलभाऊ खताळ आ अमोलभाऊ खताळ यांनी आज आम्हाला आमची प्रतीक्षा जी होती चाळीस वर्षाची आणि दहशतमुक्त करण्याची, ते आज आमची स सगळी इच्छा पूर्ण झालेली आहे. त्यामुळे एकच आमचे खूप खूप आम आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे आणि आमची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे.
धन्यवाद.
नमस्कार, जय जय सियाराम. मला
चालू ठेवलं तर बरं होईल, कारण माझा प्रॉब्लेम आला ना
मला जास्त काही बोलायचं नाही, मी दोनच शब्द बोलणार आहे. उखाड दिया.
आज अ, आपल्या संगमनेर तालुक्याची दोन हजार दोन हजार चोवीस विधानसभेची जी निवडणूक झालेली आहे, या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये चाळीस वर्ष ज्यांनी प्रस्ता सत्ता गाजवली, जे प्रस्थ होते त्यांना आज हरवण्याचं काम आमचे अमोल भाऊ, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा.
दोन मिनिटात तुमची परत घेऊ, अमोल भाऊची घेऊ, कारण लोक बघतात आपलं चॅनल मोठा झाला, आपण आपलंच सगळं.
Okay okay okay.
चला चला माझ्यासोबत तिकडे राहू दे.